आता ही पूर्वतयारी कशाची हे तुम्हाला पुढे जाऊन समजणारच, पण त्याआधी ना मी इथे कट करून घेतलेली आहे पत्ता कोबी, शिमला मिरची, गाजर, कांदा आणि हिरवी मिरची. सोबतच बारीक साईजमध्ये पनीरसुद्धा कट करून घेतलेला आहे आणि पॅन घेऊन त्याच्यामध्ये मस्त जिरा मोहरीचा तडका दिला आणि नंतर अद्रक लसूण टाकलं आणि जेवढं काही साहित्य कट केलेलं होतं ते सुद्धा टाकून घेतलं. आणि कोबी न भरपूर प्रमाणात केलेली होती, कारण मी आज बनवणार होती मोमो. आता इतकी मोठी कोबी पाहून तुम्हाला वाटत असेल की किती साऱ्या प्रमाणात बनवत आहे, पण आमच्या घरी ना स्टार्टर किंवा मग स्नॅक्स म्हणून काहीच चालत नाही. रात्रीच्या वेळी हे सगळं काही बनवलं का जेवणच पूर्ण होऊन जाते. आणि हे ना बसले होते मस्तपैकी कूलरची हवा खात. मग माझ्या दुखायला लागलं पोटात, म्हटलं भजे बनवते आणि मोमोजचं नाव काढून मला कामाला लावलं म्हणून यांनासुद्धा मी कामी लावून घेतलं. आणि वाचलेलं जे काही बॅटर होतं ना त्याच्यामध्ये थोडासा मैदा ॲड करून असे छान पकोडे तळून घेतले आणि मोमोज जे आहे ते स्टीम झालेले होते. आता याला फ्राय करून मस्त आम्ही एन्जॉय करतो या खायला.